I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
आपल्यासमोर भारतीय बौद्ध सभेचे तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनवणे आहेत. अ, साहेब, खारेपाटाला जो जो प्रश्न आहे खारेपाटाचा, पा सिंचनाचं पाणी मिळावं यासाठी आंदोलनं झाली, उपोषणं झाली, अ, वेळोवेळी ते लोक एक शासनाला विचारणा करतायत. नेमका ह्याच्यातला जो काही प्रश्न आहे, आपणही त्याच्या माध्यमातून क- कित्येक वेळा लढाई लढलात, काय सांगाल त्याबद्दल?
अ, प्रथमतः मी तुमच्या या चॅनलचं मी मनापासून अभिनंदन करतो आहे की आपण आपल्या माध्यमातून तळागाळापर्यंत आणि खऱ्या अर्थाने आमच्या वाशी खारेपाट विभागाच्या प्रश्नाबाबत आपण विविध माध्यमातून आपण काम करताय, आम्हाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करताय, म्हणून तुमचे अभिनंदन. खरं सांगायचं तर हा पाण्याचा प्रश्न गेले आजच नाही, अनेक वर्षानुवर्ष आमच्या पिढीला हे लागून राहिलेला मोठा रोग आहे. आता रोग मी अशासाठी म्हणतो की पाण्याचा प्रश्न आहे, यापूर्वी आमच्याकडे रस्त्याचा प्रश्न होता, लाईटचा प्रश्न होता, परंतु पाण्याचा प्रश्न सुटायला मात्र आज वर्षानुवर्ष निघून चालली, पाण्याचा प्रश्न सुटत नाही. रस्ते आले, लाईट आली, सर्व सुधारणा होत आहेत, पण प्रश्न आहे पाण्याचा. मग हा पाण्याचा संघर्ष करण्याचा आमचा जन्म त्यासाठी झालेली आहे की काय? माझं तर ह्या आताच्या सरकारला किंवा असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की हा खारेपाटा विभागावर जो पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो मला कदाचित माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की कदाचित हा पूर्वीपासून नियोजनबद्ध काम आहे की काय, अशी शंका मनामध्ये येते आहे. आता ती शंका मनामध्ये अशासाठी येते आहे की अनेक लोकप्रतिनिधी आले, लोकप्रतिनिधी निघून गेले, अनेकांनी पदं भूषवली, परंतु या खारेपाट विभागाच्या पाण्याचा प्रश्न मात्र मार्गी लावण्यात कुठलाही लोकप्रतिनिधी यशस्वी झालेला नाही. असं होऊ शकत नाही की त्यांनी मनावर घेतल्याने काम झालं नाही, परंतु त्यांना कधी ते करायचंच नसेल. आम्हाला खारेपाट विभागातल्या लोकांना पाण्यासाठी त्यांना तडपवायचंच जर असेल तर केवळ शब्दाचा फुलोरा देऊन आमचा प्रश्न सुटणार नाही. तर माझी आताच्या राज्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की आपण या वाशी विभागाच्या पाण्याचा प्रश्न आपल्या पद्धतीने लवकरात लवकर मार्गी लावा, कारण येणारा काळ, या येणाऱ्या काळामध्ये जे प्रश्न निर्माण होतात तर खऱ्या अर्थाने पाण्याशी निगडीत आहेत. आणि हा पाणी प्रश्न हेटवणं प्रकल्प ज्या वेळेला सुरू झालं, प्रत्यक्षात कृतीमध्ये आलं, त्यावेळेला आमचे स्वर्गीय चंपा म्हात्रे या खारेपाट विभागाचे नेतृत्व करत होते. त्यांनी या माध्यमातून अनेक लोकांच्या भेटी घेतल्या, अनेक लोकांना प्रत्य पत्रव्यवहार केला आणि सांगितलं होतं की आम्हाला या हेटवणे प्रकल्पातून वाशी विभागाला, खारेपाट विभागाला, दादर विभाग असेल, वाशी विभाग असेल, वडखळ विभाग असेल, या सगळ्या भागांना अगोदर पाणी द्या आणि उरलेलं पाणी तुम्ही मुंबईला द्या. मुंबईला देण्यासाठी आमचा कोणाचा विरोध त्याही वेळेला नव्हता आणि आजही नाही आहे. मुंबईला पाणी दिलं पाहिजे, पाण्याचा हक्क सगळ्यांना आहे. पण ज्यांच्या घराच्या शेजारी, ज्यांच्या गावाच्या शेजारी जो इतका मोठा धरण आहे आणि त्या धरणाचा पाणी मुंबईला जातोय, परंतु आमच्या वाशी विभागाला पाच सात किलोमीटरच्या अंतरावर आम्हाला पाणी मिळत नाही, यापेक्षा दुर्दैवी आमचं काय असतील. आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीवर सगळ्यांनी विचार करावं, नाहीतर अनेक लोक आले, अनेक लोक गेले. काही लोक म्हणतात अनेक दादा आले, अनेक बाबा आले, अनेक साहेब आले, त्यांनी आपापल्या पाच पाच वर्षाचे कार्यकर्ते पूर्ण केली आणि ते निघून गेले. त्याच्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की वाशी विभाग, खारेपाट विभाग या सिंचन सिंचनाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न खरोखर यावेळी मार्गी लागावा. जर लोकांनी याबाबत आंदोलन केलं तर ते आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि ती वेळ आम्हा लोकांवर येऊ नये, एवढीच माझी आपल्या शासनाला माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
दादा, सिंचनाच्या पाण्यासाठी शेतकरी भांडत आहेत, आप नेमकं काय आहे?
काय दादा माहिती आहे काय, आता माझा वय आहे छप्पन्न. मी लहानपणापासून आम्ही अजून पाणी डोक्यावर नेतो, गाडीवर वाहतो, स्वतःच्या खर्चानं वाहतो. किती आले ना किती गेलं, दादा आले, बाबा गेले, पुन्हा बाबा आले, तर काही ना अजूनपर्यंत याच्यापुढे काही होणार नाही.
म्हणजे शेतकऱ्यांना फसवलं जातं असं वाटतंय का?
हो, हे श- शंभर टक्के.
मग सरकार याच्याकडे लक्ष देतच नाही.
काय नाही, लोकप्रतिनिधी पण कोण लक्ष देत नाही. किती असे येऊन गेले, यो दहा वर्ष तो पंचवीस वर्ष, असं सगळा चाललं आहे.
आपल्यासमोर शेतकरी संघटनेचे एम एम आर डी एचे अध्यक्ष महेंद्रदादा ठाकूर आहेत. दादा, काल तुम्ही हेटवणा धरणावर गेला होतात, अ, पाण्याचा समस्या आहेत शेतकऱ्यांसाठी, अ, नेमकं अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तरं दिली?
ॲक्च्युली हेटवणा धर्मा धरणाची निर्मिती ही इकडच्या खारेपाट आणि पेण विभागातील जनतेच्या पाण्याच्या आणि सिंचनाच्या साठी झालेली आहे. पण इथे आता बघायला मिळतं की याच्यामध्ये स म्हणजे वीस किलोमीटरवर जे आमचा एरिया आहे तिथे पाणी न पोचता एकशे वीस किलोमीटर जे नवी मुंबईमध्ये सहज पाणी पोचते आणि इथल्या समस्या ह्या अशाच राहतात. त्याच्यासाठी ते धरणावरती जाऊन तिथून पाणी हंडा मोर्चा होता, पण तेथील अधिकाऱ्यांनी धरणामध्ये जाण्यास मज्जाव केला, कारण त्यांनी हे केलं की वरून त्याचे काही त्यांच्यावर दबाव असावा आणि बरेचसा असा पोलिसांचा फौज फौजफाटा घेऊन आंदोलनकर्ते होते, त्यांना तिथे अडवण्यात आलं.
अ, शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होत चालल्यात, अ, शेतामध्ये खार खार पाणी हा शिरत चाललंय, बऱ्याचशा ठिकाणी ही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आपण शेतकऱ्यांसाठी लढताय, काय सांगाल पुढे?
शेतकऱ्यांचं म्हणजे ॲक्च्युली आता काय होतं, हे पाण्याच्याच फक्त पावसाच्या पाण्यावरती ब हे शेती होते आणि पावसाच्या पाण्याचं जी शेती होते त्याच्यामध्ये विशेष असं शेतकऱ्यांना पीक येत नाही. आणि ह्या ह्या धरणाची निर्मिती ही पर्टिक्युलरली सिंचनासाठी झाली आणि हे उन्हाळी जे पीक आहे हे आपल्या हातात असल्यामुळं चांगलं स- पीक येऊन इथल्या शेतकरी हा सधन होऊ शकतो. पण आता एवढे वर्ष होऊनही ते ती योजना, कालव्याची योजना ही कंप्लीट झालेली नाही आणि त्याच्यामुळं एवढा ख खर्च जे जे शेतकऱ्यांसाठी झालं आहे त्याचा कोणत्याही प्रकारे उपयोग होत नाही.
अ, लोकप्रतिनिधींनी काही विषय ह्या संदर्भात घेतला होता का?
लोकप्रतिनिधींनी हा विषय घेणं क क्रमप्राप्त होतं, पण येथील लोकप्रतिनिधी याविषयी चकार शब्द का विधानसभेत आता जे अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये घेण्यास पण तयार तयार दिसत नाहीत.
अ, कुठेतरी अ, शेतकऱ्याला डावललं जातं आहे पाण्याच्या बाबतीत बोला किंवा अनेक समस्या बाबतीत, अ, त्याबद्दल काय सांगाल आपण? तू
आता ही खारेपाटाची जी शे शेती आहे ती मुंबईपासून फार जवळ आहे आणि ह्याला येणारं म्हणजे फ्युचरमध्ये येणारा सोन्याचा भाव हे ह्याचा वापर करण्यासाठी शेती कशी ना पिक न पिकवता अशीच ओसाड राहील तर मग त्याच्यावरती बरेचसे काही असे एम एम आर डी किंवा बऱ्याचशा बाकी ज्या आहेत सरकारच्या योजना त्या येऊ येऊन शेतकरी हा शेतकऱ्याचा.
काय नाव आपलं?
भगवान गजानन झेमसे.
अ, सिंचनाचं पाणी जे आहे शेतीला वाशी खारेपाट विभागाला मिळतंय का?
नाही भेटला अद्यापर्यंत.
अ, यासाठी वारंवार उपोषणं झाली, आंदोलनं झाली, काल काल परवाही आंदोलन झालं, अ, हेटवणा धर्म धर्म धरणामध्ये लोकं गेली होती तशी.
Maharashtra Police News चोवीससाठी
हां.
तर अ, शेतकऱ्यांची काय मागणी, नेमकी मागणी आहे की पाणी मिळावं की नाही मिळावं?
अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला.
पाणी मिळावं यासाठीच आम्ही प प्रयत्न.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
माझी स्वतःची आमच्या म्हणजे वडिलांची जमीन आम्ही तेवीस गुंठ सात तेवीस गुंठ साठ पॉईंट अशी जमीन दिलेली आहे कॅनलसाठी खास, की लोकांचं कल्याण व्हावं म्हणून
धन्यवाद.
म्हणजे तुम्ही स्वतःहून ती जमीन दिलेली आहे?
दिलेली आहे.
अच्छा, मग ह्यासाठी जे आता मागण्या सातत्याने चालू आहेत खारेपाट विभागाला सिंचनाचं पाणी मिळावं, शेती चांगली व्हावी, यासाठी सरकार कुठेतरी दुर्लक्ष करते असं वाटत नाही का तुम्हाला?
हां हां. होय होय, सरकार दुर्लक्ष करतोय.
मग ह्यासाठी आता शेतकऱ्यांची भूमिका काय असणार आहे?
शेतकरी म्हणजे शेतीला पाणी मिळणं हीच भूमिका आहे माझी.
आणि जर हा प्रश्न जर मार्गी लागला नाही तर पुढे शेतकरी काय करणार, कशा पद्धतीने पाऊल उचलणार?
अहो, एवढे वर्ष आम्ही शे शेती करतो ना, प प पहिली शेतीचा जे उत्पादन आहे की नाही त्या त्याला अनेक पटीने कमी होता. पण ज्यावेळेला नवीन नवीन उत्पन्न आले की नाही त्यामुळे शेतीचं उत्पन्न वाढलं गेलं. हां, आणि डबल जर दुप्पट शेती झाली तर आणखीन उत्पन्न.
अ, खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष आपल्यासमोर आहेत प्रकाश माळी. दादा, काय नेमकी भूमिका आहे शेतकऱ्यांची? अ, हंडा भरो आंदोलन तुम्ही हेटवणा धरणावर केलं होतं, त्या दिवशी गेला होतात, अ, काय नेमकं झालं तिथं?
हे बघा की कित्येक वर्ष खारेपाट जो भाग आहे, वाशी खारेपाट शिर्की, हे नेहमी चाळीस वर्ष झाली की शिं सिंचनासाठी आणि पिण्यासाठी ह्या पाण्याचा कधीच मुबलक असा.
स्टार्ट.
वाशी शिर्की खारेपाट भागामध्ये बरेच वर्ष म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष झाली की पिण्यासाठी आणि सिंचनासाठी पाणी मिळत नाही. आमच्या सातबाऱ्यावर शासनाचे शिक्के आहेत की हेटवणे सिंचनाखालील जमीन, म्हणजे शेतीसाठी पाणी आणि जो द धरण हेटवणा धरण जो झालेला आहे तो आमच्यासाठी झालेला आहे, आमच्यासाठी मग त्याचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे ना. आणि त्या धरणाचं पाणी मुंबईला जातोय साठ किलोमीटर आणि आम्हाला आठ किलोमीटर पाणी येत नाही. ही एक म्हणजे शासनाची आणि लोकप्रतिनिधी केलेली हलगर्जीपणा आहे.
म्हणजे ह्याचा अर्थ प्रशासन आणि अ, तुम्हाला फसवलं जातं शेतकऱ्यांना, असं कुठं वाटतंय का?
शंभर टक्के ही फसवणूकच आहे. आता प्र पिण्यासाठी बोललं तर प्रति माणशी पंचेचाळीस लिटर रोज पाणी देणं आहे, तर हे पाणी येतो तीन दिवसाआड, तीन दिवसाआड पाणी येतो, तो पण एक तास येतो. आणि समजा मोटार लावायला लागते आणि समजा जर लाईट नसेल तर त्या भागात परत दुसऱ्या तीन दिवसाची वाट पाहायला लागते पाण्यासाठी, पिण्यासाठी. आणि सिंचनासाठी झालं तर ती सातशे सहासष्ट कोटी मंजूर झालेलेच आहेत, त्याचं टेंडर पण निघालेलं आहे. जवळजवळ ऑक्टोंबर पंधरा ऑक्टोंबरला काहीतरी टेंडर निघालेलं आहे आणि एवढे महिने आज पाच सहा महिने झाले तरी त्याची वर्क ऑर्डर निघत नाही. मग ह्याच्यामागे न उलगडणारा कोडा आहे हा. ह्याच्यामागे कुठली शक्ती आहे? राजकीय शक्ती आहे का की खारेपाटाला पाणी न देण्यासाठी, किंवा ह्याच्यात राजकारण चाललं आहे का? जर राजकारण करत असाल तर तुमचं राजकारण तुम्ही करा, पण खारेपाटाला पाण्यापासून वंचित ठेवू नका.
अ, लोकप्रतिनिधींनी आपल्याला या शेतकऱ्यांच्या बरोबर काय भूमिका घेतली का?
लोकप्रतिनिधी आजपर्यंत तरी मला नाही वाटत घेतात, पण त्याचा पाठपुरा पुरावा करताना दिसत नाही कुठलाही लोकप्रतिनिधी.
म्हणजे एकतर शेतकऱ्याला हे एकटंच ठेवलं जातं असं वाटतंय का? शेतक शेतकरी अ, पाण्यासाठी भांडतोय, प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय, लोकप्रतिनिधी यांच्याकडे लक्ष देत नाहीयेत.
हो, शंभर टक्के.
अ, तुम्ही सातत्याने आंदोलन करताय, नेमकं काय भूमिका, पाणी सरकारचं द्यायचं आहे शेतकऱ्यांना की नाही द्यायचं आहे, काय सांगाल?
तर तसं बघायला गेलं तर आता एवढी आंदोलन झाली, दोन वेळा आमरण उपोषण झालं आणि त्याची पण दखल घेतली नाही. आता मागच्या वेळी आंदोलन झालं तेव्हा सातशे सहासष्ट कोटी मंजूर झाले ते सिंचनासाठी मंजूर झाले. आता त्याचा तुम्हाला मागाशी पण सांगितलं मी, टेंडर निघालेला आहे, वर्क ऑर्डर बाकी आहे, ते शासनाने करावं, आमचा काय प्रश्न नाही. आमचं आंदोलन जर नाही पाणी जर सिंचनासाठी आणि पे पिण्यासाठी वेळेवर दररोज पंचेचाळीस लिटर जर नाही मिळालं तर असा आमचा हा आंदोलन पाण्यासाठी चालूच राहणार.
आपल्यासमोर अ, शेतकरी संघटनेचे अ, अध्यक्ष प्रकाश माळी होते. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.